आमच्या लहानपणी सत्यनारायण पूजा असेल त्या घरी रात्रभर भजन केलं जायचं आणि सकाळी पहाटे 4 वाजता काकडा आरती सुरू व्हायच्या. या काकडा आरती ठराविक वारकरी मंडळीच म्हणत आणि त्या ऐकायला एवढा गोड वाटत की ऐकत राहावंसं वाटे. त्या काकडा आरती मी गाण्याचा प्रयत्न करतो आहे. एकंदर 5 ते 6 काकडा आरती ह्या खूप फेमस होत्या आणि त्या खूप छानपणे गायल्या जायच्या. त्याच चालीवर मी म्हणण्याचा प्रयत्न करतो. एक एक काकडा आरती आपण गाऊया आणि ऐकूया. उठा साधुसंत साधा आपुलाले हित, साधा आपुलाले हित, जाईल जाईल हा नरदेह, जाईल हा नरदेह मग कैचा भगवंत. उठोनिया वेगेसी चला जाऊ राऊळासी, चला जाऊ चला जाऊ राऊळासी, चला जाऊ राऊळासी. जळती पातकांच्या राशी, जळती पातकांच्या राशी, काकडा आरती देखिनिया. उठा उठा ते विठ्ठल उभा पहावा, विटे विठ्ठल उभा, विटे विठ्ठल उभा पहावा, विटे विठ्ठल उभा पहावा, विटे विठ्ठल उभा पहावा, विटे विठ्ठल. ते चरण तयाचे गोमटे, चरण तयाचे गोमटे, अमृत दृष्टी अवलोका. जागे करा रुक्मिणी वरा, देव आहे निद सुरा, देव आहे निद सुरा, देव आहे देव आहे निद सुरा. वेगे निंबोलण करा, वेगे निंबोलण करा, दृष्ट होईल तयासी. पुढे वाजंत्री पुढे वाजंत्री वाजती, ढोल दमामे ती ढोल दमामे गरजती, होत काकडा आरती, होत काकडा आरती माझ्या पंढरी रायाची. सिंहनाद शंख भेरी, सिंहनाद शंख भेरी, गजर होतो महा, गजर होतो महाद्वारी. केशवराज विटेवरी, केशवराज विटेवरी नामाचरण वंदितो.